नमस्कार. गणेशोत्सवानिमित्त सप्तर्षी शैली सादर करत आहे एक गीत. गीतकार आहेत शून्य कचरा मोहिमेचे खंदे समर्थक, आपणा सर्वांचे लाडके, तरुणांनाही लाजवणारे तडफदार कार्यकर्ते आदरणीय श्री कौस्तुभ ताम्हणकर काका. त्यांचं गीत सादर करण्याचा आमचा हा एक छोटासा प्रयत्न. तांबडं फूल तांबडं फूल हिरव्या दुर्वा त्यांचा केला तुरा. तांबडं फूल हिरव्या दुर्वा त्यांचा केला तुरा. अहो पार्वतीचा पुत्र गजानन सेवा त्याची करा. पार्वतीचा पुत्र गजानन सेवा त्याची करा. श्रावण जाता भादवा येता गणपती येती घरा. शंकराचा पुत्र मोरया स्वागत त्याचे करा. अहो शंकराचा पुत्र मोरया स्वागत त्याचे करा. माळा आणा तोरण बांधा मखर साजरे करा. माळा आणा तोरण बांधा मखर साजरे करा. सखा आमचा गणेश त्याची प्राण प्रतिष्ठा करा. सखा आमचा गणेश त्याची प्राण प्रतिष्ठा करा. पेढे आणा मोदक आणा ताट साजरे करा. पेढे आणा मोदक आणा ताट साजरे करा. मंगलमूर्ती तो गणनायक पूजा त्याची करा. अहो पूजा त्याची करा. पूजा झाली आरती झाली वंदन त्याला करा. भक्तांचा तो गणपती बाप्पा कृपेत त्याच्या रहा, कृपेत त्याच्या रहा. गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया.